मंदिरात देवासमोर नारळ का फोडतात? देवासमोर नारळ फोडण्यामागे बलिदानाचा भाव आहे. प्राचीन काळी देवासमोर मनुष्य किंवा पशुचा बळी देण्यात येते असे. ही गोष्ट भारतीय संस्कृतीत बसत नसल्याने ज्ञानी ऋषींनी यातून एक मार्ग शोधून काढला. त्यांनी विश्वामित्राच्या प्रतिसृष्टीतील नर म्हणजेच नारळ याचे बलिदान लोकांना सुचविले. कारण नारळालाही डोके, शेंडी, नाक, डोळे इत्यादी आहेत. परंतु बलिदानाच्या वेळी रक्ताचा शिडकावा झाला पाहिजे म्हणून ऋषींनी देवाच्या मूर्तीला सिंदूर, कुंकू लावायला व त्यावर नारळाच्या पाण्याचा शिडकावा करण्यास सांगितले. त्यामुळे रक्ताचा लाल रंगही येईल. अशा प्रकारे ऋषींनी मानवाला नर आणि पशुहत्येपासून वाचविले. शिवाय नारळ हे बाराही महिने सहज मिळणारे फळ असून ते दीर्घकाळ टिकणारेही आहेत.